नमस्कार, आपण पाहत आहात आष्टी लाईव्ह. जगाच्या नकाशावर जर दुष्काळी भाग म्हणून जर कोणाची नोंद झाली असेल तर ती बीड जिल्ह्याची. त्यात बीड जिल्ह्यातील आष्टी तालुका नेहमीच पावसापासून वंचित राहिलेला, सतत दुष्काळाची परिस्थिती, पाण्यासाठी भटकंती, रोजगाराला जायचं का जनावरांना सांभाळायचं याची चिंता. सरकार जनावरांसाठी आज उद्या आज उद्या छावण्या सुरू करतील या आशेवर शेतकरी बसलेला. गेली दोन महिने लोटली तरी छावण्यांचा कुठं तपास तपास नव्हता. अशा परिस्थितीत केळसांगवी गावचे जलधारा दूध व्यवसाय संस्थेचे संस्थेमार्फत अजित घुले यांनी छावणी सुरू केली. आज आपण आष्टी तालुक्यातील केळसांगवी या गावामध्ये आहोत. अजित घुले यांनी नुकतीच छावणी उभा केली आहे जनावरांसाठी. जलधारा या त्यांच्या संस्थेमार्फत ही छावणी चालू आहे. पाहूया त्या छावणीमध्ये जे जनावरं आलेत, जे शेतकरी या ठिकाणी आलेत आपले गुरं ढोरं घेऊन, तर त्यांच्या चाऱ्याची पाण्याची सोय कशी केलेली आहे आपण प्रत्यक्षातच पाहूया. चा एक पाण्याची खूप मोठी समस्या असताना या छावणीमध्ये पाणी कशा स्वरूपात येतं आपण प्रत्यक्षात पाहूया. मला सांगा दादा की पाण्याची सोय कशी केलेली आहे?
हे पाणी टँकर असं
एक टँकर येतं आणि लाईननी वाटत जातं.
वाटत टाक्या असं भरून गेल ते पाणी.
पाण्याचं साठवण्यासाठी तुम्ही काय सोय केलेली का?
ठीक आहे, टाकी
टाक्या केलेल्या आता भागतं का तेवढं पाणी?
हा बघ, दोन टाईम येतो ना.
तर हे म्हणतायत की दोन टाईम आम्हाला पाणी येतं आणि जशा दोन लाईनी आपण पाहतायत जनावरांच्या पलीकडं आणि अलीकडं, याच्यामधून तो टँकर जातो आणि दोन्ही साईडला ज्या टाक्या त्यांनी मांडलेल्या आहेत त्या टाक्यामध्ये त्यांना पुरेल एवढं पाणी सध्या तरी पुरतंय. भविष्यात जे होईल ते होईल, पण सध्या तरी मुबलक प्रमाणामध्ये पाणी मिळतंय असं शेतकरी मानतायत. जलधारा दूध संस्था यांच्यामार्फत अजित घुले यांनी केलेली ही जी चा चालू छावणी आहे, पाहूया शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत, काय मागण्या आहेत.
बोला.
नमस्कार दादा, चारा हा किती वाजता मिळतो तुम्हाला दिवसातून?
नमस्कार.
सात आठ वाजताच मिळतो आम्हाला चारा.
सकाळी सात आठ वाजता. सकाळी अगदी वेळेवरती मिळतो.
हा, वेळेवर मिळतो.
दादा, तुम्हाला चारा अगदी व्यवस्थित मिळतो?
नाही, चारा व्यवस्थित.
किती जनावर आहेत तुमच्या इथं?
आमचे पाच.
पाच जनावरं. आणि तुमचे?
आमचे पाच.
तुमचे पाच आहेत. म्हणजे सरासरी जेवढे जनावर आहेत त्या पद्धतीने तुम्हाला ते वाटप केलं जातं.
हा, मिळतो.
चारा पुरतो का पण?
हा, पुरतो.
सगळा पुरतो. हा, पाण्याची व्यवस्था चांगली पाहिली आम्ही आता आणि चाराही तुम्ही म्हणताय की मुबलक प्रमाणात मिळतोय. नमस्कार दादा, मला सांगा छावणी किती दिवस झालं चालू झालेली?
नमस्कार. आठ मार्चला सुरू झाली शाळा.
बर,
आणि चारा वगैरे पाणी मुबलक मिळतं आम्हाला, तसं काय नाही. सकाळी वेळेवर चारा मिळतो, पाणी दिवसातून दोन टाईम मिळतं आणि खुराकाचे सुद्धा.
ओके, ठीक चालली.
लाईव्ह चाललंय इथं.
चांगली आहे म्हणजे चारा पाणी सगळं अगदी.
सगळं व्यवस्थित आहे.
आणि भविष्यातही तुम्हाला आता ते खुराक वगैरे काही देणार आहेत ते
हां, देते ना.
देतील मग. अजित घुले यांनी जी छावणी चालू केलेली, आपण त्यांच्याशी संवाद साधूया की किती दिवस झाले छावणी चालू करून?
आम्ही सात तारखेला छावणी या ठिकाणी चालू केलेली आहे.
हां.
व्यवस्थित रोजचे रोज चारा या ठिकाणी हिरवा चारा आम्ही सकाळी आठ साडेआठ नऊच्या दरम्यान रोज सकाळी चारा देतोय.
हम्म, हम्म.
पंधरा किलो मोठी जनावरं आणि साडेसात किलो छोटी जनावरं या हिशोबाने आम्ही चारा या ठिकाणी चालू केलेला आहे. परंतु आज अशी परिस्थिती झालेली आहे की चारा उपलब्ध या ठिकाणी होत नाही आहे. त्याकरता आम्हाला म्हणजे असं पूर्ण नियोजन ढासळत आहे चारा उपलब्ध नसल्यामुळे. आणि चाऱ्याचे भाव पण आज एवढे वाढलेले आहेत, तीन हजार रुपये टनाप्रमाणे या ठिकाणी हिरवा चारा भेटतोय आणि भविष्यात हाच चारा चार साडेचार हजारापर्यंत जाऊ शकतो. कारण की शासनाने याची निश्चित छावणा चालकाचीही थोडीशी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी जरा जनावरं जग जगवत असताना छावणी चालकालाही थोडंसं शासनाने सहकार्य केलं पाहिजे, अशी मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो.
आत्ता या या सगळ्यात जर पाहिलं गेलं तर डिझेल पेट्रोलचे भाव वाढत आहेत. आता डिझेलचे भाव वाढले तर मग तुम्हाला वाहतुकीचं परवडतं का त्या आणायला?
या ठिकाणी तसं पाहिलं तर सत्तर रुपये मोठं जनावरं आणि पस्तीस रुपये छोटे जनावरप्रमाणे शासन या ठिकाणी छावणी चालकाला पैसे देत आहे. परंतु त्या सत्तर रुपयामध्ये या ठिकाणी जनावराचं भागत नाही, कारण की चारा आज पार बारामती फलटण या ठिकाणाहून चारा या ठिकाणी आणावा लागत आहे आणि थोड्या दिवसात हिरवा चारा बंद होऊन आज पाय तसं पाहिलं दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं वाळा चारा भेटणं मुश्किल आहे. कारण की आजची परिस्थिती जर पाहिली तर पाच हजार रुपये शेकड्याप्रमाणे वैरणीचे भाव झालेले आहेत आणि अजून पुढच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी आमची तर अशी आम्हाला असं वाटतंय की सात हजारापर्यंत भाव जर गेले तर छावणी चालकांना छावणी चालवा का बंद करावा असा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
आपण पाहतायत की चाऱ्याची एवढी आष्टी तालुक्यामध्ये बिकट परिस्थिती, तो चारा आपल्याला कमीत कमी तर ते म्हणतायत की दीडशे ते दोनशे किलोमीटर या अंतराहून त्यांना आणावा लागतो. त्यात डिझेलचे भाव वाढल्यामुळं वाहतुकीचाही खर्च वाढतोय आणि जे सरकार त्यांना जे पैसे देतंय तर ह्या पैशामध्ये त्यांना खूप काटकसरीने हे करावं लागतं. तर याच्यामध्ये सरकारने थोडं त्यांना पैसे वाढवून द्यायला पाहिजेत आणि नक्कीच काळाची गरज आहे. जर जनावर ज-, जगले पाहिजेत त्यासाठी शेतकरी जगला पा जगला पाहिजे. शेतकरी जगला तर आपण सगळे जगणार आहेत. त्यासाठी सरकारने त्यांना आर्थिक मदत ही नक्कीच वाढवून दिली पाहिजे. अगदी उदाहरण म्हणून दुसऱ्या छावण्यांना द्यावं अशा स्थितीमध्ये अजित घुले यांनी इथलं नियोजन केलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी जे गावातील आहेत ते त्यांना खूप सहकार्य करतायत. तर अशीच छावणी दुसरीकडे जिथे चालू केलेली आहे तर त्यांनी यांचा आदर्श घेऊन त्याच्यात काही बदल करता आले तर नक्कीच करावं. कॅमेरामन अशोक मुटकुळेसह अशोक पिसाळ.